जय श्रीराम. बघून घ्या, तार जाळी कंपाऊंड. समोर बारामती रोड, हे इंदापूर बायपास लगत प्लॉटिंग आहे. तार मारले, ताराचं काम चालू आहे. तीन मारल्यात, अजून दोन मारायच्यात.
माऊली बस का? हा, मग तेच मी पण म्हणलं होतं.
ही माऊली मिश्रा मोबिन भैया.
बुवाचं काय म्हणणं आहे त्याच्यावर? अहो, तीन तारा बस का? तीन तारा बस का त्याला आपल्याला? हा?
प्लॉटिंग बघून घ्या.
कशाला चौथी?
तारचं काम करतो आम्ही, काठी तारच स्वतः फिटिंग करतो. मध्ये रस्ता टाकलेला आहे त्यांनी.